नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 27, 28, 29 मे 2025 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये पुन्हा जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस तर काही भागामध्ये वादळी वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सध्या निर्माण झाले असून पुढील 2 दिवसामध्ये अधिक तीव्र होऊन 28 ते 30 मे 2025 या दरम्यान चक्रीवादळात रूपांतर होणार आहे. तर हे चक्रीवादळ बांगलादेश, ओडिसा या भागाकडे वळणार आहे. त्यामुळे साहजिकच या भागांना या वादळाचा मोठा धोका बघायला मिळणार आहे. तर 27 मे 2025 पासून ओडिसाच्या अनेक जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून बांगलादेशाच्या भागातही वादळी वारे आणि समुद्रात देखील वादळी वारे बघायला मिळणार आहे आणि तसेच मच्छीमारांना देखील समुद्रात न जाण्याचा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर 27, 28, 29 मे 2025 या तारखेला या वादळाचा महाराष्ट्रावर काय परिणाम बघायला मिळणार आहे, किती प्रमाणात असणार आहे? तर दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, कोकण विभाग या भागामध्ये सध्या कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र या दोन्हीचाही परिणाम 27, 28, 29 मे 2025 महाराष्ट्राच्या काही भागामध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मध्यम हलका पाऊस तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा देखील या तारखेला बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अंदाज जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाज केरळ, कर्नाटक, गोवा किनारपट्टीच्या भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाण राहील. तमिळनाडू, तेलंगणा इकडे जोर कमी राहील, हलका मध्यम राहील. कर्नाटक आणि आंध्र प्रदेशाच्या उत्तर भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. भारताच्या पूर्व भागामध्ये मात्र बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हैदराबाद, विजयवाडा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामाल, राऊरकेला, कोरबा, रायपूर, रामगुंडम या भागातही मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असून ठिकठिकाणी मुसळधार देखील विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये कोकण विभागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज असून इतर जिल्ह्यातही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती ही सावंतवाडी, अंबोली, बंडा, अल्रोणा, बेडशी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. रामगड, चांदगडला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणागोंडे, खानापूर, नेटूर, गुंजी या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर पणजी, वास्को the Gama, Tixa, Algote, Saigaon, Madgaon, Kuchkode, Rivona, Jagve या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये कडेगाव, पटेगाव, कणकवली, वायगणी, पोईपकासल, मालवण, महापण, कुडाल या बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा अतिवृष्टीचा जोर राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ इकडे अतिवृष्टीचा जोर असून पूर्णागड, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन, हेडवी तसेच रत्नागिरी, नेरवा, मुलगुण ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे मलकापूर, कोकरुलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. परोळा, संगळू, कोल्हापूर, जितवील, किनी, कोडाली इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. इस्पुर्ली, कागल, सल्लगा, जैनवाडी, निपाणी, मुरगुड, राधानगरी, गारगोटी, कापसी, अजरा, नेसरी, अड्डाला या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगी, रायबाग, हिडकल, शिरगोपी, कोडाचुले तुफान पावसाचा अंदाज राहील. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, अष्टा तुफान पावसाचा अंदाज राहील. धागलपूर, बिलरजत, कानामडी आसपासचा परिसर, अडाली, तेलसंग जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, मेढा, उडाले इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. अरळ, आरवाडे, वसुटपोट, सागदेव, सातारा, कोरेगाव अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. ढगफुटी सदृश पावसाची शक्यता आहे. लोटे, चिपळूण, मार्गातांबे, गुहागर, दागाव, दापोली, पाटवानी, कलसीत, मंडणगड, दिवेआगर, टाला, इंदापूर या बहुतांश ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. महाबळेश्वर, वाई, खंडाळा तसेच भोर, शिरवळ, रावडी, खेटवल्ले या भागातही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. लोणार, नांदल, फलटण, बराट शिंगणापूर, बारामती, लुसुंबे तुफान पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, निंदाल, दहिवाडी, वडूज, औंध या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाची शक्यता आहे. घेडी, चिंके, सांगोळे, मऊ बुद्रुक, भालवानी, पंढरपूर, म्हसवड, पिलवी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकलूज, माळशिरसलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरुल, वेलाटी, सोलापूर आणि जामगाव, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट तुफान पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पाणेगाव, बार्शीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, शेतपल, करकमलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. बेंबळे, टेंभुर्णी, कुरवाडी, अरणगाव आणि तसेच इंदापूर, कोंडेस, सेलसेस, परांडा, करमाळा, भिगवण इकडे बहुतांश ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि पुणे जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता कडेगाव, दौंड आणि तसेच पडेगाव या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. पुणे जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये शिवापूर, सासवड, जेजुरी, मारगाव, बोरशिवळ अतिवृष्टीचा जोर राहील आणि तसेच जिटे, लवासा, सोनापूर, सौंदगर, अंबे, कळवण अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. पुणे, सुसगाव, लोणी कालभोरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तसेच आळंदी, चाकण, शिक्रापूर, भांबर्डे, मठ, नार्वे, बोरी आणि वाडा मनसर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मग जुन्नर, ओतूरलाही जोरदार स्वरूपात राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये आले आणि टाकळी ढोकेश्वर, पारणे सुपे जोरदार पावसाचा अंदाज आहे. अहिल्यानगर, कुडगाव आणि राळेगाव, सुरेगाव, पारणे सुपे इकडे बऱ्याच ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. कडा, आष्टी, अमळनेर आणि तसेच जांभळी, भगूर, पाथर्डी, बालमटाकली, हंसापूर या बहुतांश ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. धनगरवाडी, शिरळ महाका आणि भक्तापूर, दहीगावने मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वांबोरी, गोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, अकोला, नांदूर, शिंगोटे मध्यम पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे रायगड जिल्ह्याकडे पावसाची शक्यता चोंडी, अलिबाग, पेण, शिरोकोपोली, कसमतले अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरण, ठाणे, कल्याण डोंबिवली, मुरबाड या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. ओमवाडी, मीरा भाईंदर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. खडवली, शहापूर, उंबरपाडा, पिलवी, सम्राट, गुंडा, खर्डी, वैशाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार इकडे जोरदार स्वरूपात राहील. सपाले, गोडमाल, वाडा, कुडर, मान्नोर, वणीगाव, कासाक्रोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. परळी, इगतपुरी तसेच मुनगाव, वाडीवरे, जोर, मोकळा, त्र्यंबक मध्यम ते तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता अकोला, समशेरपूर, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. तिरडी, डुबरे, सिन्नर, निमगाव, सिन्नर आणि लासलगाव, पाटोदा मध्यम स्वरूपात राहील. नाशिक, लाडा, चर्चशेवगाव हलका पाऊस राहील. ओझर, कळवण आणि वणी, टोडांबे, चांदवड, मनमाड, कुसुमाडी, मामदापूर, नांदगाव या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, मालेगाव, अंजंग, निमशेवडी हलका मध्यम राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पिंपळनेर, चोरवड, आमली, कोकसाने हलका पाऊस राहील. डोमकाई, टिटाणे, दिवी, दुसाने तसेच खरपाली, शहादा, दोंडाईचा, धनोरा, अक्कलकुवा मध्यम स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये असोल, मालगाव, घेटिया, वाडीबेके, सांगवी, सुले मध्यम स्वरूपात राहील. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, कापडणे हलका राहील. धुळे, अंजंग, अरवी, बोकरूड, बाबरे इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, अवड, आडगाव, हिरापुरा, यावल हलका पाऊस राहील. धरणगाव, एरंडळ तसेच जळगाव, भुसावळ, जामनेर, बोवड, बडगाव, पाचोरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साई गव्हाण, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुप्पा, देवगाव आणि गंगापूर, वैजापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्री छत्रपती संभाजीनगर संस्थे पिंपरी, लिंबेजळगाव, गंगापूर, धाकेपाल, पैठण जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. अमरापूर, हंसापूर, बालमटकलेले जोरदार स्वरूपात राहील.
जालना जिल्ह्याकडे मंगळूर, छोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर, जालना, बदनापूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. देऊळगावराजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवजंटा जोरदार पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसूर, सोनपेठला तुफान पावसाचा अंदाज आहे. तसेच धारूर, केज, यलम, चौसाळा, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा मुसळधार पावसाची शक्यता जबरदस्त राहील. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळमासा, तारकेटभूम, पातुरगडा इकडे अति जोरदार पावसाचा अंदाज आहे. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, घाटंजी, बरबंग, पाणेगाव, बार्शीलाई अतिवृष्टीसारखा जोर बघायला मिळणार आहे. लातूर जिल्ह्याकडे घाटंजी, किल्ला, निलंगणा जोरदार पावसाचा अंदाज राहील. औराद शहाजानी, आलसी, भालकी, बीदर, उदगीर, मुरकी, रावणकोळा, हणेगाव, जकाळ, देगलूर, तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. श्रीअंतपाल, किंतोट, औसा, लातूर तसेच रेणापूर, बोकडा, लातूर रोड इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. वडमुजुक, जोळकटलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मुखेड, कवठा, नरशी, लोहा, वजूक, गंगाखेड अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वसमत, पूर्णा, नांदेड, वगाला, पेटोंबरी, कुंडलवाडी, धर्माबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बैसना, तमसा, हिमायतनगर, उमरखेड, टाकणी, मोरचुंदी, किनवटलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताडला मध्यम स्वरूपात राहील. मंगरुळपीर, कर्जना, खेडा या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी तुफान पावसाचा अंदाज आहे. बापूर, डोंगाव, मेहकर, खुदनापूर, घाटबोरी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. चिखली, खेलवड, बुलढाणा इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गवली, दिघी, दसराखेड तसेच नांदुर्णा, खामगाव, शेवगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, पलसी आणि मासराखेड, अंजुना, पातुरा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव मंजू तसेच बाळापूर, गोरेगाव, आळंदा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. बडनेरा, अमरावती, मोझारी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. असेगाव, चांदूर बाजार, अचलपूर, चिखलदरा जोरदार पावसाचा अंदाज राहील. वरुड, नरखेड, काठी, जळखेडा तसेच लगेच परिसर तळेगाव, आष्टी जोरदार पावसाचा अंदाज राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव आणि तसेच बाबुलगाव, देवळी, कोल्हापूर, नांदगाव, खंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्यामध्ये नेर, लाडके, दारव्हा, यवतमाळ, जामोडा, कलाम जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटंजी, करंजीला जोरदार स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागाव, मावलाई मुसळधार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वणीकारला मध्यम स्वरूपात राहील. चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरला हलका पाऊस बघायला मिळणार आहे.
तसे गडचिरोली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी मध्यम स्वरूपात राहील. पासेवाडा, सुंदरा, भामरागड इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. किरवाडा, पाराकोटला जोरदार स्वरूपात राहील. कापसी, पंकजलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. धनोरा, मुरमगाव आणि मार्कासा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. चिरमुरा, नाटीचौक, अरमोरी आणि देसिंग दिगोरी मध्यम पावसाचा अंदाज राहील. गडचिरोली जिल्ह्याकडे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोंदिया जिल्ह्याकडे चिंचघर आणि तसेच लखनी, साकोली, देवरीला मध्यम स्वरूपात राहील. कुरखेडा, बलेटोला, गोंदिया, लांजी तसेच तुमसर, तिळा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, असोली, कंधारी, अकोला या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. उमरेड, खैरगाव, भिवापूर, पावनी, गोतंगाव, अडेल मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्यात नागपूर, हिंगणा, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडेगाव, बिचवा, डोरली, कमेश्वर इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. पुरी कोकाटे, दुतीवाडा, कोडाली, काटोल, अरवी, वडणलाडगड मध्यम जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय.